येथे त्या घटनेचा आपण निषेध केला, काय निषेध केला?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथील जो स्मारक पडला आहे त्या स्मारकाचा निषेधार्थ आम्ही सर्व मराठा समाज, हिंदू धर्मीय व दलित समाजाच्या वतीने आम्ही छत्रपती शिव संभाजी महाराज स्मारकाजवळ त्याचा निषेध नोंदवत आहेत. एक जालनावासियाच्या किंवा जालना शहरातील सगळ्या जिल्ह्याच्या वतीने आम्ही हा नितेश निषेध नोंदवत आहोत. काही दिवसांपूर्वी म्हणजेच तीन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ह्या भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते तिथलं उद्घाटन झालं. उद्घाटन जर देशाचे पंतप्रधान करत असतील तर काम कोणत्या दर्जाचं व्हायला पाहिजे? काम त्या म्हणजे ज्या दर्जाचं काम व्हायला पाहिजे त्या दर्जाचं काम झालं नाही, म्हणून अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचा तिथलचं स्मारक कोसळलं ही फार दुर्दैवी गोष्ट आहे की ज्या राजाच्या नावावर तुम्ही या देशाचं राजकारण करता त्या रा त्या राजाचं स्मारक पडणं म्हणजे या सरकारसाठी लज्जात्मक गोष्ट आहे असं मी तुमच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो. व आमच्या सर्व दलित बांधव असतील, हिंदू समाज असेल, मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सर्वांच्या सर्वांच्या वतीने आम्ही आज छत्रपती संभाजी महाराज स्मारकाजवळ राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा जाहीर निषेध करत आहोत.
काय नाव
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
काय नाव तुमचं?
रोहित देशमुख.
हां दादा, आज अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाली आहे, पुतळा पडलेला आहे, काय सांगणार आपण?
ही या देशासाठी खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण अखंड हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा जो चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते त्या पुतळ्याचं उद्घाटन झालं होतं, तो पुतळा एक वर्ष सुद्धा टिकाव धरू शकला नाही. त्यामुळं या शासन किती भ्रष्टाचारी आणि किती कमकुवत काम करतंय हे सगळ्याच्या निदर्शनास आलेलं आहे. जर नारायण राणे साहेबाला इतकंच विलक्षणाच्या विलक्षणा अगोदर या पुतळ्यातून स्वार्थ साधायचा होता आणि मतं मिळवायची होती, त्याच्यामुळेच हे काम नि-, निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि संपूर्ण भारता भारतीय लोकांच्या भावना याच्यामुळे दुखवलेल्या आहे. त्यामुळं आम्ही जालनावासीय सर्व समाजाचे लोक या गोष्टीचा निषेध करतो. राज्य सरकार, केंद्र सरकार आणि विशेष म्हणजे ज्या नारायण राणेंना खूप वाईट पद्धतीने काम करून घेतलं त्या नारायण राणेचा सुद्धा निषेध करतो आणि त्यांना जाहीर आवाहन करतो की यानंतर तुम्ही जर का असंच करत राहिलं तर तुम्हाला कोणीही या महाराष्ट्रात फिरू देणार नाही. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
काय नाव?
या सरकारचं करायचं काय?
काय नाव आपला?
मधुकर देवराव शेळके, राहणार केदारखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
दादा बोला.
महाराष्ट्राचे तुमचे आमचे सर्वांचे आराध्य दैवत असलेले श्री राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मालवण येथील ज्या मा पुतळ्याचे महाराजाच्या पुतळ्याचे जे अनावर झाले होते, जो लोकार्पण सोहळा केला गेला, हा नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार जानेवारी चार डिसेंबर या रोजी केला होता.
डिसेंबर.
आणि या पुतळ्याचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम या ठिकाणी घाई गडबड करून आणि अत्यंत निंदादायक ही गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे की तो पुतळा कोसळला खाली. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो इतिहास आहे, आपल्या आईने बघितलेले जे स्वप्न, आपल्या आईचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हिंदवी स्वराज्याचे जे संस्थापक अध्यक्ष ज्यांनी जो संस्था जो संस त्यांनी जो लढा उभारला होता या ठिकाणी, ते खाली पाडायचं काम इथलं मोदी सरकार, गव्हर्नमेंट सरकार करत आहे. आणि नारायण राणे हा यांनी ही गडबड करून हा पुतळा लोकार्पण करण्याचं यांचं काय कारण होतं, यांनी का बरं केलं, यांची चौकशी करून त्या पुतळ्याची जी समिती आहे, ज्या स्मारकाची जी समिती आहे, त्यांची चौकशी या ठिकाणी आम्ही व्हावं अशी मागणी या ठिकाणी आमचे विशंभरदादा भुतेकर असतील, आमचे शेळके, आमचे तिरुके साहेब असतील, विशंभरदादा तिरुके यांच्या मार्गदर्शनाखाली आज जालना येथे छत्रपती शिवा छत्रपती संभाजी महाराज पुतळ्या या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि या माझं नाव सचिन कांबळे.
काय नाव आपलं?